आज मी बनवत आहे एकदम नवी रेसिपी, तुम्ही आजपर्यंत कधीच बनवली नसाल. मी बनवत आहे मसाला बिस्किट. खूपच टेस्टी बिस्किट बनतात हे आणि एकदम सोप्या पद्धतीने बनवले आहे, जास्ती वेळ देखील लागणार नाही. चला तर मग सुरुवात करूयात रेसिपी बनवण्यासाठी. मी लक्ष्मी, माझ्या रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी येथे एक वाटी इतकं रवा घेतलेला आहे. मोठा रवा होता म्हणून त्याला मिक्सरमधून काढून घेतलेले आहे. त्यामध्ये 4 चमच इतकं एकदम कडक असं गरम केलेलं तेल यामध्ये घातलेले आहे मी. आता त्याला मिक्स करून घेऊयात. खूपच टेस्टी रेसिपी बनते ही. स्नॅक्ससाठी बनवा, नाहीतर सहज असं केव्हाही खाण्याची इच्छा होईल, नाहीतर प्रवासाला जात असाल तर एकदम सुपर रेसिपी आहे ही. झटपट बनवून रेडी होते, टेस्टी देखील बनते. आता यामध्ये मी कोमट पाणी घालून याला मळून घेणार आहे. थोडं थोडं पाणी घालून याला मळून घ्यायचं आहे. रवा असल्यामुळे पाणी जास्तीच लागेल. जास्ती म्हटलं तरी एक वाटीसाठी मला अर्धा ग्लास पाणी लागलेलं आहे मळून घेण्यासाठी. मी येथे थोडं थोडं पाणी घालून आधी याला चम्मचनं फिरवून घेत आहे, नंतर मी याला हातानं मळून घेणार आहे. अगदी 15 मिनिटाच्या आत बनवून रेडी होते. तुम्ही हे बनवून जास्ती दिवसासाठी देखील स्टोअर करू शकता. आता मी याला हातानं मळून घेत आहे. बघू शकता तुम्ही येथे अशा प्रकारे याला छान घट्ट, जास्तीही पाणी घालायचं नाही, घट्टपैकी याला मळून घ्यायचं आहे आपल्याला. मळून घेऊन एक 15 ते 20 मिनिटासाठी याला रेस्ट करायला ठेवायचं आहे. म्हणजे जे रवा असतं ना ते पाणी शोषून घेतो, म्हणून त्यामुळे याला भिजत ठेवल्यामुळे छान बनतात. मी याला 15 मिनिटासाठी भिजत ठेवत आहे. आणखीन तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केला नसेल तर लाईक करा व माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर देखील क्लिक करा. बेल आयकॉनवर क्लिक केल्यामुळे मी कोणतेही व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. आता येथे रेस्ट करून झालेलं आहे. त्याचबरोबर मी येथे थोडंसं चाट मसाला घेतलेले आहे. त्यामध्ये लाल तिखट, थोडंसं जिरे पूड आणि काळं मीठ घालून याला एक चटपटा असा मसाला रेडी करणार आहे. या मसाल्यामुळे त्याला खूप छान असा टेस्ट येतो. आता हे मिक्स करून झालेलं आहे. आता रेस्ट करून देखील झालेलं आहे पीठ. आता याला साईडला काढून घेऊयात. मी येथे एक लाटीचे इतकं पीठ घेत आहे. त्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे आपल्याला आणि लाटून घ्यायचा आहे. जास्ती जाडसरही लाटायचं नाही आणि जास्ती पातळही नाही. खूपच खुसखुशीत असे हे बिस्किट बनवून रेडी होतात. मी सहज याला बिस्किट असं नाव दिलेले आहे, मसाला बिस्किट म्हणून. आता याला लाटून घेऊयात. जास्ती पातळही लाटायचं नाही, थोडंसं जाडसर राहिलेलं पाहिजे. तुम्ही बघू शकता येथे अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, जसं आपलं पोळीची जाडी राहते ना त्याप्रमाणे मी बनवले आहे. म्हणजे याला तळल्यानंतर आणखीन थोडं जाडसर होईल हे. आता याला कट करून घेत आहे मी. कट करून जसे तुम्हाला आकार द्यायचा आहे तसे देऊ शकता. मी याला त्रिकोणी असा आकार देत आहे, म्हणजे दिसायलाही छान दिसतील. लहान बाळ देखील आवडीने खातील, बघताच की खाण्याची इच्छा होईल, त्यामुळे मी असा आकार दिलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार देऊ शकता. अशा प्रकारे मी त्रिकोणी आकारात त्याला कट करून घेतलेले आहे. आता मी येथे पूर्ण लाटीचे कट करून साईडला ठेवून घेतलेले आहे. आता याला तळून घेऊयात. मी गॅसवरती आधीच तेल गरम करायला ठेवले होते. मीडियम फ्लेमवर तेल गरम करून घेतलेले आहे आणि याला मीडियम फ्लेमवरच तळून घ्यायचं आहे. हाय फ्लेम केला तर मधल्या बाजूने छानपैकी तळणार नाहीत आणि वरती करपल्यासारखं होतील, त्यामुळे मीडियम फ्लेमवर तळून घ्यायचं आहे. खालचा भाग तळून झाल्यानंतर याला आपण पलटवून घ्यायचं आहे. एकदम झटपट होतात, अगदी 2 मिनिटात तळून रेडी होतात हे, जास्ती वेळ देखील लागणार नाही आणि तेलकट थोडेही तेलकट होणार नाही. तुम्ही बघू शकता येथे तळल्यानंतर याला थोडंसंही तेल राहणार नाही, मस्त बनून रेडी होतात. यामध्ये नाही सोडा वापरले आहे, काही पण वापरले नाही, पण मस्त खुसखुशीत बनून रेडी होतात हे. लहान बाळासाठी तर खूपच छान. बघू शकता तुम्ही येथे आता येथे बनून रेडी आहेत. मी अशाच प्रकारे सर्व पिठाचे येथे बनवून घेतलेले आहे. जो आता आपण मसाला बनवून ठेवला होता ते यावरती घालायचं आहे. मस्त खुसखुशीत झाले आहे, तुम्ही बघू शकता येथे. आता यावरती तो मसाला घालून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. लहान बाळाला जर तुम्हाला मसाला द्यायचा नसेल तर तुम्ही तसेचही देऊ शकता, आवडीने खातील. आता याला मिक्स करून घेऊयात. माझा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्यामुळे तुम्हा सर्वांचं खूप खूप धन्यवाद. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. आणखी ही माझी रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुमचे कमेंट्स माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. त्याचबरोबर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.